आज अ, नवीन मोंढा नांदेड येथे सालाबादप्रमाणे सीड्स अँड फर्टिलायझर्स असोसिएशनतर्फे गणेशोत्सव साजरा केला गेला आणि आज मला इथे येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल अ, मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकारी यांचा मी मनापासून आभार मानतो. आज या निमित्ताने अ, महाभंडारा आणि रक्तदान शिबिर याचं आयोजन अ, मोठ्या प्रमाणावर इथे होतं आहे. त्याला मी शुभेच्छा देण्यासाठी अ, इथे आलेलो आहे. अ, बियाणं महामंडळ आणि बियाणे अ, विक्रेते यांच्यामार्फत अ, नवीन मोंढा आणि नांदेड शहरामध्ये धार्मिकतेचं आणि आया- अ, अध्यात्माचं बीजारोपण नेहमीच होतं आणि त्यातून एक चांगलं वातावरण नवीन मोंढ्यामध्ये होतं, नांदेड शहरात होतं आणि त्यातूनच एक चांगला समाज निर्मिती होतं असं मला वाटतं. गणेशोत्सवाचं महत्त्वच ते आहे की यातून अ, सामाजिक एकोपा राहो आणि सगळ्यांनी मिळून चांगले काम करण्यासाठी सगळ्यांना सद्बुद्धी गणपती बाप्पा देवो, हीच यामागची भूमिका आहे.
सीड्स अँड फर्टिलायझर असोसिएशनतर्फे आयोजित या नवर आपला गणेशोत्सवाचा आजचा हा कार्यक्रम जे आहे त्याच्यात आज महाप्रसादाचा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला आहे. त तसेच रक्तदान शिबिर ठेवणे, विविध असे हप्त्याभरात या कार्यक्रमात विविध असे शिबिर वगैरे हे घेऊन या खरं या युवा मंडळाने एक असं वेगळाच इथं नि देखावा निर्माण केलेला आहे. कारण गणेश उत्सवाच्या काळात जसं लोकमान्य टिळकांनी जे गणेश उत्सव आपल्या सर्वांसाठी माहितीसाठी चालू केला होता की सर्व समाज एकवट व्हावा, काहीतरी एका जागी येऊन काही कार्यक्रम घ्यावे, त्याच हेतूने हा सर्व मंडळ इथं वेगवेगळे कार्यक्रम इथं सादर केलेले आहेत. या कार्यक्रमाच्या आज समोराप समारोपानिमित्त मी या मंडळाचे आभार व्यक्त करतो की एक सुंदर असा देखावा, त्या मूर्ती इतकी सुबक व सुंदर आहे, ते सर्व पाहण्यासाठी नांदेडकरांनी इथं गर्दी केली होती. आजच्या या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्या विसर्जनाचा आहे. बाप्पा आमच्यातून म्हणजे दहा दिवस बाप्पासोबत राहून खूप असे आशीर्वाद आम्ही घेतलेत. असेच याचप्रमाणे पुढील या कार्यक्रमाच्या अंतर्गत हा सर्व मंडळातर्फे व एकता मित्र मंडळातर्फे समोर नवरात्र महोत्सवाचा भव्य असा कार्यक्रम येत्या काही दिवसातच आपल्याला तीन तारखेपासून चालू होईल. या कार्यक्रमात कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा येथे देखावा सादर करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना मी आव्हान करतो व विनंती करतो की एकता नवरात्र महोत्सवाच्या या कार्यक्रमात सगळ्यांनी आपली आपली हजेरी देऊन देवीचा आशीर्वाद घ्यावा. आपल्यांना पुनश्च एक वेळेस गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. मंगल.
नवा मोंढा येथील नवा मोंढा येथील सीड पेस्टिसाइड फर्टिलायझर डीलर्स असोसिएशन गणेश मंडळ या गणेश मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेश उत्सव अतिशय उत्साहामध्ये स्वागत साजरा करण्यात आला.
सर्वांना विनंती आहे की ऐकू ऐकू कॅटरिंगचं जे
यामध्ये आमचे गणेश मंडळाचे अध्यक्ष अ, गौरवजी कासाट, आमचे सचिव आकाशजी तोष्णीवाल और पूर्ण आमची जी टीम आहे, या टीमने अतिशय परिश्रम घेऊन हा जो सोहळा आहे, त्या सोहळ्याचं अतिशय सुंदर आयोजन केलेलं आहे.
त्यांना मोजून घ्या. गिलास गिलास दोनपर्यंत जाऊन
भव्य दिव्य असा अ, महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
सर्वांना विनंती आहे, प्लेट तिथे टँकर पासून नेऊन ठेवावी.
तसंच दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर जे आहे ते रक्तदान शिबिरसुद्धा अतिशय अ, उत्साहात आणि मोठ्या संख्येने साजरा होतो.
सर्वांना विनंती आहे, प्लेट टँकर पासून नेऊन ठेवावी.
आज यावर्षी आमचं एकावन्न अ, जे रक्तदाते आहेत ते आता एकावन्न रक्तदाते पूर्ण होणार आहेत.
नांदेड जिल्हा सीड फर्टिलायझर गणेश मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे.
त्या दृष्टिकोनातून हा जो प्रोग्राम अरेंज करण्यात आला, याबद्दल मी सगळ्यांचं, आमच्या टीमचं धन्यवाद मानतो.
नांदेड जिल्हा सीड्स पेस्टिसाईड फर्टिलायझर गणेश मंडळातर्फे आम्ही म्हणजे लगभग पंचवीस तीस वर्षापासून भव्य दिव्य कार्यक्रम करतो. आमचं त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं राहतं आहे अन्नदान. आम्ही हे दहा दिवस जेवढं होईल अ, त्या हिशोबाने प्रसाद बनवून वाटत राहतो. आज इथं महाप्रसादाचं आम्ही अ, आयोजन केलेलं आहे. एक चार ते पाच हजार माणसाचं म्हणजे अ, नियोजन केलेलं आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ चांगल्या रीतीने घ्यावा आणि अ, येणाऱ्या गणेश अ, अ, म्हणजे अ, विसर्जनाच्या सर्वांना शुभेच्छा.